नमस्कार, आज आपण विपुल प्रमाणात फायबर आणि प्रोटीन्स असलेलं सॅलड बनवणार आहोत, जे आपल्याला बद्धकोष्ठता किंवा वेट लॉससाठी अतिशय उपयुक्त आहे. तर चला मग हे सॅलड कसं बनवायचं ते आता बघू. तर आपण सर्वप्रथम इथे सोयावडी किंवा सोया चंक्स घेतले. तर हे सोया चंक्स आपण दोन ते तीन पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि त्यानंतर यात साधारण कपभर पाणी घालू आणि त्यात छोटा पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपण यात लाल तिखट घालू. त्यानंतर अर्धा चमचा धणे पावडर आणि पाव चमचा आपण इथे चाट मसाला आणि
चवीनुसार मीठ घालू.
आणि त्यानंतर यावर एक चाळणी ठेवून
त्यात मोड आलेली मटकी आणि स्वच्छ धुवून घेतलेला बारीक कट केलेला फ्लावर, बारीक कट केलेली शिमला मिर्च आणि
नंतर हिरवा वाटाणा आपण त्यात घातला आणि त्यावर झाकण ठेवले. आता आपल्याला सोयावडी शिजवत असताना त्यावर ह्या भाज्या वाफवून घ्यायच्या आहे. तर अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये बघा भाज्या छान वाफल्या गेल्या आणि सोयावडीतील पाणी सर्व आटून गेले. सोयावडी पण छान शिजलेली आहे. तर आता डिशमध्ये शिजवलेली सोयावडी आपण काढून घेऊ आणि त्यावर हलक्याशा ज्या आपण भाज्या वाफवून घेतलेल्या आहेत तर त्या भाज्या घालून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर सालीसकट कट केलेली काकडी, त्यानंतर गाजर, बारीक कट केलेला कांदा आणि बारीक कट केलेला आपण टोमॅटोसुद्धा घालून घेतला आहे. त्यानंतर बारीक कट केलेलं बीट आणि त्यावर आपण इथे पनीर घातलं आहे. आणि आता आपल्या आवडीनुसार बारीक कट केलेली हिरवी मिरची त्यावर घालायची आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट घातलं आहे आणि आता छोटा अर्धा चमचा मी काळी मिरी पावडर घातली. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस आपण त्यावर घातला आहे आणि आपलं तयार झालं हे सॅलड. नंतर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व करताना त्यावर आपण थोडेसे भाजलेले शेंगदाणे घातले आणि कांदा पात व फ्रेश कोथिंबीर घातली आणि आवडीप्रमाणे आपण त्यावर ऑलिव्ह ऑइल किंवा एक ते दीड चमचा साजूक तूप घालायचे. आता छान मिक्स करून घ्यायचे आणि बघा आपलं तयार झालं हे चटपटीत आणि अतिशय टेस्टी असं फायबर आणि प्रोटीन्सनी परिपूर्ण असलेली हे सॅलड रेसिपी. तर आपण देखील अशी सॅलड रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी, ही व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.